सर्वांना नमस्कार. आधी सांगतो, व्हिडिओ मोठा होणार आहे, कारण की बांगलादेशकडनं कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी महत्त्वाची सूचना आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ मोठा आहे परंतु पूर्ण बघा, जे बघेल त्यांच्यासाठी महत्त्वाचा. सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. मीही एक शेतकरी आणि स्पेशली हा व्हिडिओ होत आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तर कांदा उत्पादक शेतकरी, तुम्हाला महत्त्वाची सूचना, बातमी म्हणा, सूचना म्हणा, काहीही म्हणा, पण तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी आशावर बसून आहे की भाव वाढणार आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटणार का, म्हणजे कांद्याला. गेल्या आठवड्यामध्ये बघितलं तर कांदा बाजार 2000 पर्यंत गेलता, तर पुन्हा कांदा भाव मागे आला, बरोबर? असं का? तर तेव्हा नाफेडचा कांदा बंद होता की चालू होता, निर्यात बंद होती की चालू होती तेवढे 8-10 दिवस. दिवाळीनंतर कांदा बाजारभाव वाढले, कारण की मार्केटमध्ये आवक नव्हती आणि नाफेडचा कांदाही चालू होता. त्यानंतर भाव वाढल्यानंतर पुन्हा सर्व शेतकऱ्यांनी कांदा सोबत आणला आणि मार्केटमध्ये फुल आवक झाली आणि भाव पुन्हा कमी झाले. भाव आताही वाढेल किती आवक असली तरीही, पण एक निर्णयामुळे भाव कमी आहे, तो तो मी पुढे सांगतोच. त्या अगोदर लाल कांदा, हो, लाल कांदा ही उन्हाळी कांद्यावरती भारी ठरेल, कारण की लाल कांदा जेव्हा मार्केटला येतो तेव्हा उन्हाळी कांद्याची डिमांड थोडीफार मार्केटमध्ये कमी होतेच, तरी उन्हाळी कांद्याला भाव भेटू शकतो. सरकारने एक धोरण <clears throat> चालू केलं तर ते म्हणजे बांगलादेश निर्यात, बांगलादेश बॉर्डर. तुम्हाला खरं म्हणजे सांगायचं झालं तर आता बांगलादेशकडनं वारंवार भारताकडे परवाना येत आहे की आम्हाला कांदा पाठवा, म्हणजे कांदा निर्यात चालू करा, बांगलादेशमध्ये कांद्याची फार गरज आहे. तर भारत सरकार तो निर्णय टाळतोय. म्हणजे जर त्यांनी निर्यात ओपन केली, बांगलादेश बॉर्डर ओपन केली तर आज ही सर्व कांद्याला भाव मिळेल, पण सरकार ते करत नाही आहे. सरकार बॉर्डर ओपन करत नाही आहे आणि निर्यात मागं घ्यायला कोणत्याही परिस्थितीत तयार नाही आहे. आणि बांगलादेश ही वारंवार भारताकडे कांद्याची मागणी करत आहे. जर भारताने निर्यात चालू केली तर आज ही सर्व उन्हाळी कांद्याला 2000च्या पुढे भाव नक्की भेटणार, पण काय करणार, सरकार हे चालू करत नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा होता, पण ज्यांनी पूर्ण बघितला त्यांना माहिती कळाली असेल, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो, उन्हाळी कांद्याला भाव भेटेल फक्त बांगलादेश बॉर्डर ओपन झाली पाहिजे आणि त्यांनी तसं प्रमाणे दिलं आहे की आम्हाला कांदा लागतो आणि तुम्ही बॉर्डर चालू करा, पण भारत सरकार ते करत नाही. तर सर्व शेतकरी मित्रांनो धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ कशावरती बनवायचा कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना धन्यवाद.